येथे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेली भारतीय संविधानाची प्रतिकृती ह्या प्रतिकृती एका मनोवादी मनु मनोवृत्तीच्या मरु, व्यक्तीने त्याची तोडफोड केली त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आज हसनाबाद या ठिकाणी एक रास्ता रोको करण्यात आला या ठिकाणी जाहीर निषेधही करण्यात आला पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन या दोन्ही शासनाने आम्हाला सहकार्य केलं आम्ही शांतते या ठिकाणी जाहीर निषेध सभा पार पाडली त्याबद्दल आम्ही शासनाच्या आभारी आहोत काय परभणी त्याचे अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे जसं त्याला म्हणता येईल सरळ सरळ आपल्याला जी जय भीम फिल्म दाखवली होती आपल्याला त्याचीच पुनरावृत्ती परभणी येथे घडली अत्यंत निष्पापणे एका साधारण जयभीम व्यक्तीला जेल मा तिथं जेलमध्ये मारण्यात आलं त्याचा हत्याकांड करण्यात आलं हे संविधानाच्या विरोधात आहे महत्वाचं म्हणजे आपण लोकशाहीमध्ये राहतोय तर ही लोकशाही नसून हुकुमशाही झालेली आहे गृहमंत्र्यांचं याच्याकडे लक्ष लक्ष असायला हवं कारण की गृहमंत्री अत्यंत निष्काळजीपणे काम करत आहेत इथून पुढं गृहमंत्र्यांना मी अशी विनंती आपल्या आपल्यामार्फत की आपण याच्याकडं सखोल लक्ष करून एसआयटी नेमून त्याची सहनिशा करून चौकशी करावी आणि आमच्या सोमनाथ भाऊ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे परभणी येथील जी घटना घडली ती दुर्दैवी आहे आणि ह्या घटना अशा महाराष्ट्रात खूप घडत आहेत यावर शासनाने आणि प्रशासनाने काहीतरी वेळीच उपाय शोधला पाहिजे आणि भविष्यात अशा घटना घडणार नाही यावर सुद्धा त्यांनी उपाययोजना केल्या पाहिजे कारण आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघताय दलित समाजावर खूप अन्याय होत आहे आणि यात दलित समाजच जास्त भरडला जातो आहे आणि मारला जातो आहे एकीकडं मुलांचं शिक्षण एकीकडं रोजगार हे सुद्धा त्या समाजाला उपलब्ध होत नाही आणि या अशा घटना ज्या वेळेला घडतात तर आपण कुठं चाललो आहे महाराष्ट्र कुठं चाललाय आहे ही एक शोकांतिका आहे आणि आसनाबाद येथे आम्ही आ आज निमित्तानं निषेध व्यक्त करत आहोत आणि प्रशासनाला बी आम्ही विनोदी केली आणि प्रशासनसुद्धा आमच्या सोबत आहे की तुम्ही निषेध शांततेने आणि चा चांगल्या मार्गाने व्यक्त करा म्हणून आणि आम्ही तो निषेध इथे व्यक्त केला आणि आम्हाला प्रशासनाचा आणि गावाचा आणि सर्वांचाच त्याला सहकार्य मिळालं